विशालगड हल्ल्यातील गुन्हेगारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होण्याबाबत संविधान बचाव समिती श्रीरामपूर तसेच समस्त मुस्लिम समाज श्रीरामपूर यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी विशालगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली समाजकंटकाच्या जमावाने तेथील नागरिकांच्या घरावर तलवारी, काठ्या, कोयते असली घातक शस्त्र घेऊन विशिष्ट समाजातील लोकांच्या घराची मोडतोड केली व वाहनांची जाळपोळ केली, धार्मिक स्थळांची विटंबना केली. तसेच महिला व लहान मुले, वृद्ध महिला व पुरुषही या हल्ल्यातून सुटलेले नाही. त्यांना सुद्धा जबरदस्त मारहाण करण्यात आल्याचे आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिले, अशी तीव्र भावना समाजातील नागरिकांनी व्यक्त केली. सदरचा कायदा हातात घेऊन नागरी वस्तीवर हल्ले करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा जाहीर निषेध करत या सर्व लोकांवर कोणतीही व कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्या पदाचा मुलाहिजा न ठेवता कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे निवेदन तहसीलदार मिलिंद वाघ यांना देण्यात आले. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फाउंडेशन, संविधान ग्रुपचे संविधान बचाव समिती, समाजवादी पार्टी, राष्ट्रवादी शरद पवार गट, अल्पसंख्याक मुस्लिम मुक्ती मोर्चा, बामसेफ सामाजिक संघटना, भीम पॅंथर सामाजिक संघटना, श्रीरामपूर मुस्लिम समाजातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक, युवक उपस्थित होते. पाहुयात याबाबत समस्त मुस्लिम समाज श्रीरामपूर यांच्या काही प्रतिक्रिया.
आणि त्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मग ह्या एवढ्या दोन जबाबदार अधिकाऱ्यांच्या डोळ्या देखत असल्या प्रकारचा हल्ले होत असतील तर मग कायद्या कायदा आणि सुव्यवस्था ह्या राज्यामध्ये आहे का, किंवा मग ह्या ह्या दोघांनी मिळून ते कराय करायला त्यांनी प्रोत्साहन दिलं का? म्हणून आमची मागणी आहे असल्या ह्या अधिकाऱ्यांवर, ज्यांना आपल्या कर्तव्याची जाण राहिलेली नाही, ज्यांना आपल्या कर्तव्याप्रती त्यांना आदर राहिलेला नाही, अशा अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे कोणी ह्या घटनेला जबाबदार असतील त्या सर्व लोकांवर कुठल्याही पदाचा किंवा पक्षाचा किंवा कुठल्या पक्षाचा ह्याचा त्याचा मुलाहिजा न ठेवता गुन्हेगारावर कडक अशी कारवाई या ठिकाणी करण्यात यावी, या मागणीचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी आमच्या तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना दे दिलेलं आहे.
शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी राहतात. कोल्हापूर या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या मुस्लिम समाजाच्या लोकांवरती अन्याय अत्याचार करून त्या ठिकाणी महिलांना अमानुषपणे मारहाण केली, लहान मुलांना मारहाण केली. त्या ठिकाणचे त्यांचं श्रद्धास्थान असलेले दर्गा आणि मस्जिदवरती तोडफोड करून त्या ठिकाणी नासधूस केले आहे. असे जे काही समाजकंटक असतील यांना शासनाच्या वतीनं कठोर कठोर अशी शिक्षा व्हावी असे मी माझ्या भीमप्रांतर सामाजिक संघटनेच्या वतीने तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. जय भीम.
कुछ समाजकंटक लोगों ने वहां पर मस्जिदों की तोड़फोड़ की और मस्जिद में घुसकर मेंबरों को लात मारा और मीनारों पर चढ़कर मीनारें तोड़ी, मुस्लिम समाज को, मुस्लिम समाज के औरतों को, बच्चों को मारा. हम इसके लिए आज यहाँ पर श्रीरामपुर तहसील ऑफिस में हमने श्रीरामपुर मुस्लिम समाज की तरफ से एक निवेदन दिया है और हम सरकार से मांग करते हैं कि ऐसे लोगों पर सख्त से सख्त कार्रवाई होने मांगता. और वहां के जो पालक मंत्री है हसन मुशर्रफ साहब, अरे हसन मुशर्रफ साहब को हम एक बात बताना चाहेंगे, तुम वहां के जब पालक मंत्री है तो तुम्हारे मुंह में कुछ गया क्या? कान में कुछ गया होगा, आख्या में कुछ गया होगा जो दिख रहा नहीं, सुनाई नहीं दे रहा, जो अभी तक तुम वो एरिया में गए नहीं. हम हसन मुशर्रफ का भी, इनका भी एक जाहिर निषेध करते हैं. और हम ये जो समाज कंटक लोग हैं जो मस्जिद में घुसे, अगर इनमें दम होगा बोल कर जाना वहां और फिर मस्जिदों में हल्ला कर कर बताना, क्योंकि याद रखो, हम मुसलमान लोगों ने चूड़ियां नहीं पीनी है, हम भी ईट का जवाब पत्थर से दे सकते हैं. और सरकार से भी हम मांग करेंगे कि हमारे को भी डंडे और तलवार लेने पर मजबूर मत करो. इतनी मैं सरकार से मांग करूंगा और ये लोगों पर सख्त से सख्त कार्रवाई होने ही मांगता. ऐसा नहीं हुआ तो हम पूरे महाराष्ट्र में बड़े बड़े आंदोलन और मोर्चे करेंगे और इसका जो भी परिणाम होगा इसका जिम्मेदार सिर्फ महाराष्ट्र सरकार और ये महाराष्ट्र पुलिस रहेंगी. बस इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी इनायत अत्तार.